मानकरी त्यांच्याकडून पाचशे रुपये पारितोषिक. धन्यवाद.
वलवाव गाड्या वलवाव. थोड्याच वेळात बिंजोरची महत्वपूर्ण गाडी बघा पळण्यासाठी सज्ज आहे. राजवीर रितेश लाटे वांजले मुरबाडकर.
आई गावदेवी प्रसन्न बाबुराव ब- भरत बाबुराव भंडारी, भरत बाबुराव पाटील भंडारली यांचे दुसऱ्या गुलालाचे मानकरी झाल्याबद्दल त्यांच्यावर पुन्हा एकदा दोनशे रुपये पारितोषिक. धन्यवाद.
आणि बघा बिंजोरच्या गुलालाचे मानकरी जय गिरोबा प्रसन्न गावदेवी प्रसन्न zero seven zero seven group Chikhale मूळ पनवेल यांचा कारतूस मध्ये कारतूस सोबत पाला राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील, काना शेठ पाटील, ज्ञानू शेठ ठाकूर आणि रोदिया दीपक शेठ पाटील बिंजोरच्या गुलालाचे मानकरी शिरलेकर पाचशेचे इनाम आलेलं आहे. आपलं अभिनंदन. वलवाव गाड्या वलवाव. ऋषभ भोलेनाथ प्रसन्न Riyan Sagar Bhoir team daddy group Khambalpada तसेच रेशमा एंटरप्राइजेस आयरे डोंबिवली यांचा टायगर अँड टायगर सोबत पाला पिऊ नितीन खोर यांचा लखन पाला विंजोरच्या गुलालाचे मानकरी हिरामन पाटील आणि संतोष शेठ टोरकर विटावे ठाणे यांचा बादल बादल सोबत पाला दिनेश हिरामन पाटील खार्डीकरांचा साजन पाला विंजोरच्या गुलालाचे मानकरी ज्ञानी मामाला दोन हजाराचे इनाम आलेले आणि कॉमेंट्री बॉक्स मध्ये पाचशेचं बक्षीस आलेले. आपलं अभिनंदन. तर दाखवा बक्षीस, थांबवा बोला यांना सांगा. ओ यांच्या पावत्या बघा, बक्षीस देणारे हेमंत त्यांना दाखवा ना तिथे खाली.
पुन्हा एकदा आई गावदेवी प्रसन्न कुमार तनिष शिवाजी कालन यांच्या वाढदिवसानिमित्त गजा ग्रुप हेडने येथून पुन्हा एकदा पाचशेचं पारितोषिक. धन्यवाद. आणि तनिष यांना वाढदिवस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वलवाओ घ्या गती.
अहो बघा, डाव्या रस्त्यात बरेचसे प्रेक्षक आतमध्ये आलेले आहेत, त्यांना घ्या बाजूला घ्या हो. त्यांचं काम नाहीये, घ्या बाजूला, सहकार्य करा. आणि गाड्या सुटल्या बघा पायथ्यावर. समोरच्या प्रेक्षकांना विनंती, सावचित्त दामा. इकडं माणसे कधी कधी सुंदर गाडी पळते मैदानामध्ये. मथुर पळतोय, याच्या सोबत टिटवे. सुंदर गाडी पळते आणि निर्वाज वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये. आता आलेला आहे शर्यतीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली बघा मैदानाच्या मध्ये. चोरबा प्रसन्न टोंडरे पनवेल, अतुल शेठ पाटील, आशिष शेठ पाटील, अमित शेठ पाटील सुपणेकर यांची टिटवी पाहिली आणि टिटवी सोबत पाहिला मैदानाच्या आतमध्ये गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुल भाई पाटील अरवली कल्याणकरांचा मथुर.